सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यात आज युतीचे सरकार असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपले पक्ष स्वबळावर लढत असल्याचे चित्र राज्यात दिसत आहे. भोर नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सर्व जागा वीस लढवत आहे. पुण्याचे पालकमंत्री राष्ट्रवादीचे जरी असले तरीही मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री यांच्याकडे पाहून कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवार विजयी करा, असे आवाहन कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भोरच्या पहिल्या दिवशीच्या प्रचार सभेमध्ये केले. माजी आमदार संग्राम थोपटे यांनी लोककल्याणासाठी भाजपा पक्षात प्रवेश केला आहे. विधानसभेच्या अगोदर त्यांनी भाजपात प्रवेश केला असता तर ते आज भोर विधानसभेचे आमदार असते, असे उद्गार उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काढले. भोर शहरातील वाघजाई मंदिराच्या शेजारी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भोर नगर परिषद निवडणुकीचे भाजपा प्रभारी अध्यक्ष राजेंद्र शिळीमकर, पुणे जिल्हाध्यक्ष दक्षिण विभाग शेखर वडणे, राजगड ज्ञानपीठाच्या मानद सचिवा स्वरूपा थोपटे, पृथ्वीराज थोपटे, भाजपा नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार संजय जगताप, भाजपा राज्य परिषद सदस्य बाळासाहेब गरुड, पुणे जिल्हा उपाध्यक्ष जीवन कोंडे, भाजपा भोर तालुका अध्यक्ष संतोष धावले, रवींद्र कंक, भोर शहर अध्यक्षा पल्लवी फडणवीस, भाजपा महिला आघाडी भोर शहर अध्यक्षा तृप्ती किरवे, भाजपा भोर शहर युवा मोर्चा अध्यक्ष प्रशील दानवले, स्वाती गांधी, आप्पा मळेकर, भाजपा नगरसेवक पदाचे अधिकृत सर्व उमेदवार आणि इतर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत पाटील पुढे म्हणाले की भोरमधील जनतेला रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी एम I D C झाली पाहिजे, तसेच महिला सक्षम झाल्या पाहिजेत यासाठी त्यांना रोजगार कसा उपलब्ध होईल याकडे लक्ष दिले पाहिजे. नगर परिषदेच्या हद्दीत त्यांना स्टॉल मोफत दिले पाहिजेत. त्यांना रोजगार उपलब्ध झाल्यास आर्थिकदृष्ट्या त्या सक्षम होतील आणि कुटुंबाला त्यांचा चांगला हातभार लागेल. भाजपा हा पक्ष कोणत्याही व्यक्तीचा नसून चांगल्या विचारांचा आणि चिन्हाचा आहे. तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा राज्यातील संपुष्टात येत आहे, असेही त्यांनी आवर्जून सांगितले.